कंपनी मालक मालती मेहता ताब्यात, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. अखिल भारतीय नाट्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी आणि ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जाहीर. FTIIच्या विद्यार्थ्यांकडून निर्मित Sunflowers were the first one to know या लघुपटाला कान चित्रपट महोत्सवात ला सिनेफचा प्रथम पुरस्कार. आणि IPL cricket स्पर्धेत आज पात्रता फेरीतल्या दुसऱ्या सामन्यात सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात लढत. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात देशातल्या 7 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 58 जागांसाठी उद्या मतदान होणार आहे. चोख सुरक्षा व्यवस्थेसह मतदानासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. या टप्प्यात 889 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये जम्मू आणि काश्मीरमधल्या मतदान स्थगित झालेल्या अनंतनाग राजौरी लोकसभा मतदारसंघातल्या 20 उमेदवारांचाही समावेश आहे. हरियाणातल्या 10, बिहारमधल्या 8, जम्मू काश्मीरमधला 1, झारखंडमध्ये 4, दिल्लीतल्या सगळ्या 7, ओदिशातल्या 6, उत्तर प्रदेशातल्या 14 आणि पश्चिम बंगालमधल्या 8 मतदारसंघात सहाव्या टप्प्याचं मतदान होणार आहे. ओदिशा विधानसभेच्या 42 जागांवर देखील उद्या मतदान होणार आहे. हवामान विभागानं ज्या भागांसाठी उष्ण हवामान किंवा पावसाचा अंदाज वर्तवला असेल अशा भागात पुरेशा उपाययोजना करण्याचे निर्देश संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी आणि राज्य यंत्रणांना दिले आहेत. त्याचप्रमाणे बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या चक्रीवादळाचा विपरीत परिणाम उद्या मतदान होणाऱ्या मतदारसंघात होणार नाही असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटच्या टप्प्यासाठी 1 जूनला होणाऱ्या मतदानासाठी सर्वच पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज हिमाचल प्रदेशात सिमला इथं सभा घेतली. हिमाचल प्रदेश सीमेलगतचं राज्य आहे, त्यामुळे एक मजबूत आणि शक्तिशाली सरकारचं महत्त्व इथल्या नागरिकांना माहीत आहे असं पंतप्रधान म्हणाले. काँग्रेसच्या काळात पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणावर कारवाया सुरू होत्या, मात्र गेल्या 10 वर्षात जगातल्या इतर देशांकडून मदत न घेता भारतानं ही लढाई लढली असं पंतप्रधान म्हणाले.
आपने कांग्रेस का दौर देखा है, जब एक कमजोर सरकार देश में हुआ करती थी, उस समय पाकिस्तान हमारे सिर पर चढ़ करके नाचता था।
कांग्रेस की कमजोर सरकार दुनिया में गुहार लगाती फिरती थी. मोदी ने कहा, भारत अब दुनिया के पास भीख नहीं मांगेगा, भारत अपनी लड़ाई खुद लड़ेगा. और फिर भारत ने घर में घुस करके मारा.
काँग्रेसनं सामान्य वर्गातील गरिबांना कोणतंही आरक्षण देण्याबाबत कधीही विचार केला नाही. त्याउलट आमच्या सरकारनं सामान्य वर्गातील गरिबांना 10% आरक्षण दिलं. त्यामुळे आज समाजातील लोकांना अनेक संधी उपलब्ध झाल्या आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. मंडी इथंही पंतप्रधानांची सभा झाली. देशात समान नागरी कायदा आणण्याचं वचन आम्ही जाहीरनाम्यातून दिलं आहे आणि हिमाचल प्रदेशात तो लागूही केला आहे. मात्र मुस्लिमांना खुश करण्यासाठी काँग्रेस या कायद्याला विरोध करत आहे, असं मोदी म्हणाले. हिमाचल प्रदेशनंतर पंतप्रधानांनी गुरुदासपूर आणि जालंधर इथंही प्रचारसभा घेतली. भाजपाचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री अमित शाह आज बिहारमध्ये आरा इथं त्यांनी सभा घेतली. या सभेत राजद नेते लालू प्रसाद यादव यांच्यावर त्यांनी कठोर टीका केली. लालू प्रसाद यादवांनी बहुजन समाजाच्या हितासाठी कधीही काही केलं नाही, तसंच यादवांचंही भलं केलं नाही, असं ते म्हणाले. जर इंडिया आघाडीचं शासन आलं तर बिहारमध्ये पुन्हा जंगलराज येईल, अशी टीका त्यांनी व्यक्त केली. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी आज उत्तर प्रदेशात कुशीनगर इथं प्रचारसभा घेतली. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी पंतप्रधान मोदी यांना पुन्हा एकदा संधी द्यावी, असं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज उत्तर प्रदेशात देवरिया, महाराजगंज आणि गोरखपूर इथं सभा घेणार आहेत. दरम्यान पश्चिम बंगालमध्ये नंदीग्राम इथं झालेल्या भाजपा कार्यकर्त्याच्या हत्येप्रकरणी भाजपानं निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्ष देखील पूर्ण ताकदीनं प्रचारात उतरले आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी आज चंदीगड इथं पत्रकार परिषद घेतली. आम्ही जनतेसमोर 5 क्षेत्रातले न्याय आणि 25 गॅरंटी घेऊन आलो आहोत. यात शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आणि हमीभावाची कायदेशीर गॅरंटी असणार आहे. आमच्या सरकारनं 72,000 कोटी रुपयांची कर्जमाफी केली होती, याची त्यांनी आठवण करून दिली. 5 टप्प्यांनंतर मोदी यांच्या भाषेत झालेला बदल त्यांच्या पराभवाचे स्पष्ट संकेत देत आहेत, असं सांगत इंडिया आघाडीला निर्णायक बहुमत मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
तेजस्वी यादव यांनी बिहारमध्ये सभा घेतली. पंतप्रधान मोदी बिहारमध्ये येणार आहेत तेव्हा त्यांनी बिहारला आजवर विशेष राज्याचा दर्जा का दिला नाही याचं उत्तर द्यावं असं तेजस्वी यादव म्हणाले. मतदानाची आकडेवारी तात्काळ प्रसिद्ध करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी झाली. ही याचिका योग्य वेळी आणि योग्य मागणीसह दाखल केलेली नाही असं सांगत न्यायालयानं आयोगाला आदेश देण्यास नकार दिला. नियमानुसार फॉर्म 17C सार्वजनिक करण्यात येणार नाही असं सांगत निवडणूक आयोगाच्या वकिलांनी याचिका सुनावणी योग्य नसल्याचं सांगत आपली बाजू मांडली. आकडेवारीत छेडछाड झाल्यास आयोगावरील विश्वासाला तडा जाऊ शकतो असं आयोगानं म्हटलं आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक राईट्स या संस्थेनं ही याचिका दाखल केली होती. पावसाळ्यापूर्वी राज्यातल्या मुंबई आणि इतर शहरातली नालेसफाई पूर्ण करण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू आहे. तसंच पावसाळ्यात कुठलेही अपघात होणार नाहीत याची दक्षता घेण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आज मोसमी पावसापूर्वीच्या तयारीचा आढावा घेतला. त्यानंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते. पावसाळ्यात रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे अपघात होऊ नयेत यासाठी खड्डेमुक्त रस्ते अभियान राबवलं जात आहे असंही त्यांनी सांगितलं. रेल्वे रुळांशेजारची नालेसफाईची कामंही पूर्ण केली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर आहे. राज्यातील 93% भाग हा दुष्काळाच्या छायेत आहे असं सांगत याकडे सरकारनं तातडीनं लक्ष द्यावं असा सल्ला माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी राज्य सरकारला दिला आहे. राज्यातील पाणीस्थितीचा आढावा पवार यांनी घेतला. त्यानंतर मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. मराठवाड्यात काही जिल्ह्यांमध्ये दुष्काळाची स्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे. अनेक गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. चारा छावण्या सुरू कराव्यात तसंच फळबागांना अनुदान देण्याची सरकारनं व्यवस्था करावी अशी मागणी त्यांनी केली. काही ठिकाणी मागणीपेक्षा कमी पाणी पुरवठा होत असल्यामुळं लोकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे याकडे त्यांनी लक्ष वेधलं. दुष्काळ सदृश स्थिती पाहता शेतकऱ्यांना आवश्यक त्या सुविधा वेळेत देता याव्यात यासाठी आचारसंहिता शिथिल करण्यात यावी अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. ते आज पुण्यात पत्रकारांशी संवाद साधत होते.
सुरुवातीलाच मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, मी सांगितलं, देवेंद्रजींनी पण सांगितलं की निवडणूक आयोगाला मुख्य सचिवांनी कळवावं की आता 15 दिवसमध्ये गॅप आहे, तर आचारसंहिता शिथिल करा. आचारसंहिता काढून टाकता येत नाही, शिथिल करा, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातले काही तालुके दुष्काळी म्हणून जाहीर केलेले आहेत.
अवकाळी पाऊस पडतोय, प्री मान्सून पडतोय, प्रचंड वेगाने वारं वाहत आहे, त्याच्यातनं पत्रे उडून जात आहेत, अनेकांची घरं किंवा भिंती पडतायत, अनेक ठिकाणी विजा लावतायत आणि विजा पडून देखील काही ठिकाणी जनावर मृत्युमुखी पडतायत, कुठं मनुष्यहानी पण होते, अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्याबद्दलचे सगळे जे काही सूचना आहेत त्या सूचना मंत्रालयातनं तर स्टँडिंग ऑर्डर दिल्या गेलेल्याच आहेत.
पुणे अपघात प्रकरणाच्या कारवाईत कोणताही राजकीय हस्तक्षेप होत नसून पारदर्शकरित्या कारवाई सुरू आहे. दोषींवर योग्य ती कारवाई केली जात आहे असं पवार यांनी सांगितलं. उजनी धरण क्षेत्र तसंच प्रवरा इथं घडलेल्या घटनांबाबत राजकारण न करता या घटनांची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे असं मत त्यांनी यावेळी मांडलं. रिपब्लिकन पक्षाचा रालोआ सरकारला संपूर्ण पाठिंबा असून देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारला जनतेची साथ मिळत आहे. त्यामुळे त्यांनी दिलेल्या 400 पारच्या नाऱ्यावर नक्कीच विजयाचा शिक्कामोर्तब होईल असा विश्वास रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला. विरोधी पक्षांनी कितीही अफवा पसरवल्या तरी त्याचा काही लाभ होणार नाही. नरेंद्र मोदीच तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवडून येतील असा दावा त्यांनी केला. उत्तर प्रदेशात भाजपाला 75हून अधिक जागा मिळतील. उत्तर प्रदेशात रिपब्लिकन पक्षाची मोठी साथ भाजपाला मिळाली आहे. तसंच उत्तर प्रदेशात आगामी काळात रिपब्लिकन पक्ष एक मोठा पक्ष म्हणून उदयाला येईल असं ते म्हणाले. विरोधी पक्षांच्या इंडी आघाडीमध्ये एकी नाही, त्यांच्याकडे पंतप्रधानपदाचा चेहरा नाही. तसंच 4 जूननंतर या इंडी आघाडीत फूट पडेल असा टोला आठवले यांनी लगावला. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा सुधारित कार्यक्रम निवडणूक आयोगानं आज जाहीर केला. नाशिक विभाग आणि मुंबई विभाग शिक्षक मतदारसंघ तर कोकण आणि मुंबई पदवीधर मतदारसंघासाठीची ही निवडणूक होत असून येत्या 26 जूनला या निवडणुकीचं मतदान होईल तर 1 जुलैला मतमोजणी होणार आहे. येत्या 31 तारखेला या निवडणुकीची अधिसूचना निघणार असून 7 जूनपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येतील तर 12 जूनपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. लोकसभा निवडणुकीमुळे ही निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. मुंबई पदवीधर मतदारसंघातून विलास पोतनीस, कोकण पदवीधर मतदारसंघातून निरंजन डावखरे, नाशिक शिक्षक मतदारसंघातून किशोर दराडे आणि मुंबई शिक्षक मतदारसंघातून कपिल पाटील हे त्या 7 जुलैला महाराष्ट्र विधान परिषदेतून निवृत्त होत आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुम्हाला पोट फुगणं, पोटदुखी, अपचन, ॲसिडिटी किंवा पोट साफ न होणं असा आजार बरेच दिवस आहे का? किंवा गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, मणक्यांची किंवा सांध्याची झीज, सायटिका, सोरायसिस किंवा दमा याने आपण त्रस्त आहात का? तसं जर असेल तर या सर्व आजारांवरील परिपूर्ण उपचारासाठी आजच संपर्क करा ओमकार आयुर्वेद. 1 लाखाहून अधिक रुग्णांना यशस्वी आयुर्वेदिक उपचार देणारे ओमकार आयुर्वेद.
पुणे, मुंबईसह नागपूर, नाशिक, कराड, चिपळूण इथेही शाखा सुरू.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number 1 pain recovery gel.
Jyoti Kranti Jeevan Suraksha Yojana. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number 1 pain recovery gel.
शेती मग ती धान्याची असो वा भाजीची, उत्तम पिकासाठी सूक्ष्मजीव असलेलं सेंद्रिय खतच हवं. म्हणूनच पितांबरी गोमय सेंद्रिय खत, देशी गाईच्या शेणापासून निर्मित सेंद्रिय प्रमाणपत्रासहित, जे पीक बी वाढवतं आणि जमीन बी राखतं. पितांबरी गोमय, देशी गाईचं सेंद्रिय खत.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number 1 pain recovery gel.
दृष्टी प्रसन्नम सकलम प्रसन्नम.
मधुमेह, बीपीमुळे होणारे डोळ्यांचे आजार, रक्तस्राव, कॉर्नियाचे आजार, रातांधळेपणा
पडद्यावरील सूज, रक्तवाहिन्या सुकणं, तिरळेपणा, यावरील संशोधित आयुर्वेदिक plant stem cell therapy.
Shri Vishwamay Ayurvedic चिकित्सालय येथे.
संपर्क 9822574152.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या असल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा असल फिक्स कॉफसिल्स.
कधीपर्यंत आयुष्य लांबलचक लाईनीत घालवणार? डिजिटल पेमेंट स्वीकारा, चटकन उपाय मिळवा. कधीपर्यंत जुन्या पद्धती चालवाल? डिजिटल पेमेंट खूप सोपं आहे. हे बघा, चटकन पेमेंट देऊन टाका. पाकिट शोधताय का? डिजिटल पेमेंट स्वीकारा, कुठेही, कधीही आणि सुरक्षितही. आम्ही तर ह्यांना डिजिटल पेमेंट करायला शिकवलंय. तुम्ही? आरबीआय सांगतंय की
डिजिटल पेमेंट स्वीकारा,
इतरांनाही शिकवा.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number 1 pain recovery gel.
ठाणे जिल्ह्यात डोंबिवलीतल्या औद्योगिक वसाहत टप्पा 2 मधल्या एका रसायन कंपनीत स्फोट होऊन लागलेल्या भीषण आगीत मृत्युमुखी पडलेल्या कामगारांची संख्या 13 झाली आहे, तर 55 जखमी कामगारांवर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मुख्य आरोपी मलय मेहता आणि त्याची आई मालती प्रदीप मेहता यांना नाशिकमधून ताब्यात घेण्यात आलं. मलय प्रदीप मेहता याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान इथले कारखाने दुसरीकडे हलवण्याचा धोरणात्मक निर्णय झालेला आहे. ही गोष्ट एका रात्री शक्य होणार नाही, मात्र तातडीनं हे कारखाने हलवले जातील असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकारांशी बोलताना सांगितलं. कारखाने इतरत्र हलवण्याच्या संदर्भात विरोधकांनी केलेल्या आरोपांनाही त्यांनी उत्तर दिलं.
हे उद्योग हलवले गेले पाहिजेत या संदर्भात बऱ्याच वर्षापासून चर्चा चाललेली आहे. उद्धव ठाकरेंनी त्याकरता काहीही केलेलं नाही. मला त्यांनी केलेला एक निर्णय फाईलवरचा दाखवा, एक की त्यांनी फाईल मूव्ह केली आहे असा एक निर्णय दाखवा, काही केलेलं नाही. पण मला असं वाटतं की या घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे आणि या सगळ्या उद्योगांना अल्टरनेट जागा दिली पाहिजे, त्याकरता निश्चितपणे सरकार पुढाकार घेईल.
कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी आज घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली.
प्रायमा फेशी जे फायर डिपार्टमेंट आणि इंडस्ट्रीजचे लोक डिपार्टमेंटचे काल उपस्थित होते, त्यांच्या माध्यमातून असं कळलं आहे की रिॲक्टर इथे केमिकल रिॲक्टर होता, त्याच्यामध्ये जो टेम्परेचर होता तो वाढल्यामुळे कदाचित काही टेक्निकल फेलियरमुळे असं इन्सिडेंट घडला असावं. पण त्यांची टोटल एक इन्व्हेस्टिगेशन असते, ती इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झाल्यावरच आपल्याला ॲक्च्युअल जो कारण आहे तो कळेल.
पुणे अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांच्यासह सर्व 6 आरोपींना 7 जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यांच्या कोठडीची मुदत संपली असल्यानं त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. दरम्यान या प्रकरणी पोलीस कसून तपास करत असून ठोस पुरावे गोळा करत आहेत असं पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलं. तांत्रिक पुराव्यांवर आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत असं ते आज पुण्यात पत्रकार परिषदेत म्हणाले.
जे आरोपी विरुद्ध जे गाडीचे ॲक्सिडेंट जे 304 कल्पेबल होमिसाइड अमाऊंटिंग टू मर्डरची केस आहे, त्यामध्ये वॉटरटाईट केस तयार करण्याची दृष्टिकोनातून त्याचे विषयी आवश्यक एव्हिडन्स आणि ते एव्हिडन्स टेक्निकल एव्हिडन्स आणि त्या प्रकरणात कोणी एव्हिडन्स नाश करायची प्रयत्न केला का, हे सर्व गोष्टीवर ते ACP दर्जाचे अधिकारी त्या प्रकरणाची तपास करत आहे. या दोन्ही प्रकरणांची तपास करून लवकरात लवकर विक्टीमला जस्टिस मिळेल आणि आरोपीला सजा मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे.
पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला का याचाही तपास सुरू आहे. आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं ते म्हणाले. आरोपीला सुविधा पुरवण्याच्या तक्रारीत काही तथ्य नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान या प्रकरणाचं राजकारण करणं योग्य नाही, या प्रकरणी सर्व कारवाई पोलिसांनी केली आहे अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने जो चुकीचा निर्णय दिला होता त्याच्या विरोधात वरच्या कोर्टात जाऊन पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे ती केस रिमांड करून घेऊन तो निर्णय देखील बदललेला आहे. पहिल्यांदा पबचे जे मालक आहेत, मुलाचे जे वडील आहेत यांना देखील अरेस्ट झालेली आहे. त्यामुळे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी झालेली आहे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकीयकरण करणं असा हा जो उद्योग चाललेला आहे हा काही योग्य नाही आहे.
अखिल भारतीय नाट्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी आणि ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जाहीर झाला आहे. मागील 3 वर्षांपासून या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं नव्हतं. येत्या 14 जूनला मुंबईत माटुंगा इथल्या यशवंत नाट्य संकुलात हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी ही माहिती दिली. दरवर्षी नाट्यक्षेत्रात भरीव कार्य करणाऱ्या नाट्यकर्मींचा सन्मान नाट्य परिषदेच्या वतीनं केला जातो. या निमित्तानं कलावंतांचा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. तसंच 100व्या नाट्य संमेलनानिमित्त घेण्यात आलेला नाट्यकलेचा जागर यातील सर्वोत्कृष्ट पारितोषिक प्राप्त एकांकिका, बालनाट्य, एकपात्री स्पर्धा, नाट्यछटा, नाट्यसंगीत, नाट्य अभिवाचन आदी कार्यक्रम या निमित्तानं सादर होणार आहेत. कलावंत आणि नाट्यरसिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन प्रशांत दामले यांनी केलं आहे. फ्रान्स इथं सुरू असलेल्या कान चित्रपट महोत्सवात FTI अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट कामगिरीचं कौतुक झालेलं पाहायला मिळत आहे. FTIच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या Sunflowers were the first one to know या लघुपटाला ला सिनेफचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार काल प्रदान करण्यात आला. चित्रपट दिग्दर्शक चिदानंद नाईक यानं हा पुरस्कार स्वीकारला. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या भविष्यातील 75 सर्जनशील युवा या विशेष योजनेतही चिदानंदचा सहभाग होता. पहिल्यांदाच FTIच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या चित्रपटाची कानमध्ये निवड झाली आणि त्यांनी पुरस्कारही मिळवला. हा लघुपट एका लोकप्रिय कन्नड लोककथेवरती आधारित आहे. तर ला सिनेफचा तिसरा पुरस्कार ॲनिमेशनपट बनी हुडला मिळाला आहे. मेरठच्या मानसी महेश्वरी हिनं हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
गुडघेदुखी आणि मणक्याच्या विकारांपासून विना शस्त्रक्रिया वेदनामुक्ती मिळवण्यासाठी ॲडव्हान्स आयुर्वेदाची शास्त्रशुद्ध आयुर्वेदिक पंचकर्म, अग्निकर्म, कॅरोपथी, PRP आणि प्रोलो इंजेक्शन थेरपी. संपर्क ॲडव्हान्स आयुर्वेद 8484061025.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं नंबर 1 पेन रिकव्हरी जेल.
मानदुखी, कंबरदुखी, चकती सरकणे, हातापायाला मुंग्या येणे,
स्लिप डिस्क, सायटिका, नस दबणे, बधीर होणे, 5 मिनिटांपेक्षा जास्त चालता न येणे यासाठी
चक्कर येणे, अमेरिका, इंग्लंड येथील आधुनिक कायरोप्रॅक्टर मर्म थेरपी.
अत्यंत फास्ट रिकव्हरीसाठी doctor Bhandari Ayurveda spine clinic.
महिन्यातून एकदा फक्त 4 तासांचे उपचार.
अधिक माहितीसाठी doctor Bhandari spine clinic YouTube पहा.
संपर्क 7020384188.
7020384188.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
मिठाई तर आमच्या काळात असायची.
हो, मग जा ना तुमच्या जमान्यामध्ये.
रोमांस तर आमच्या जमान्यामध्ये व्हायचा.
पेमेंटही त्याच जमान्याचं. हा, अहो भाऊ, डिजिटल पेमेंट शिका, नव्या जमान्याचं. इझी, सेफ आणि फास्ट आहे. आम्ही तर यांना डिजिटल पेमेंट करायला शिकवलंय. तुम्ही या, सेल्फी घेऊया. हे आमच्या जमान्याचं आहे. <laughs> RBI सांगते की
डिजिटल पेमेंट स्वीकारा,
इतरांनाही शिकवा.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं नंबर 1 पेन रिकव्हरी जेल.
IPL cricket स्पर्धेत आज पात्रता फेरीतील दुसरा सामना सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात चेन्नईतल्या M Chidambaram स्टेडियमवर होत आहे. नाणेफेक जिंकून राजस्थान रॉयल्सनं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. या सामन्यात विजयी होणाऱ्या संघाचा सामना अंतिम फेरीत कोलकाता नाईट रायडर्स संघाविरोधात 26 तारखेला होणार आहे.
क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या PV सिंधूनं महिला एकेरीच्या उपांत्य फेरीत धडक मारली आहे. आज झालेल्या उपांत्यपूर्व सामन्यात सिंधूनं चीनच्या हान यू हीचा 21-13, 14-21, 21-12 असा पराभव करत उपांत्य फेरी गाठली. भारताच्या अस्मिता चलिहाचं मात्र या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं. आज झालेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या लढतीत अस्मिताला चीनच्या ई मॅन झँगकडून 10-21, 15-21 असा पराभवाचा सामना करावा लागला. जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. उत्तर भारतात अनेक भागात उष्णतेची काहिली जाणवत आहे. राजस्थानमध्ये तीव्र उष्णतेमुळे विविध ठिकाणी 12 जणांचा मृत्यू झाला आहे. राजस्थानच्या बहुतांश भागात पुढच्या 3 दिवसांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. राज्यातही बहुतांश भागात उन्हाचा कडाका वाढला असून काही भागात ढगाळ वातावरण आहे. राज्यातलं सर्वाधिक तापमान जळगाव इथं 45 सेल्सिअस नोंदवलं गेलं, तर सर्वात कमी तापमान सातारा इथं 22 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजा आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्णतेची लाट येण्याचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 35 तर किमान 29 अंश सेल्सिअस, नागपूर 43-27, पुणे 38-23, छत्रपती संभाजीनगर 43-29, नाशिक 39-25, कोल्हापूर 33-24, रत्नागिरी 34-26, सोलापूर 41-26 आणि अमरावती कमाल 44 तर किमान 29 अंश सेल्सिअस. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या 6व्या टप्प्यासाठीचा प्रचार थंडावला. 8 राज्यात 58 जागांसाठी उद्या होणार मतदान. संवेदनशील भागात चोख बंदोबस्त. भाजपा नेते नरेंद्र मोदी यांच्या हिमाचल आणि उत्तर प्रदेशात सभा. देशाला एक मजबूत आणि शक्तिशाली सरकारची गरज असल्याचं पंतप्रधानांचं वक्तव्य. 5 टप्प्यांनंतर पंतप्रधानांची बदललेली भाषा पराभवाचे संकेत असल्याचं सांगत इंडिया आघाडी निर्णायक बहुमत मिळवेल, जयराम रमेश यांनी व्यक्त केला विश्वास. राज्यात दुष्काळाची स्थिती गंभीर होत असल्याचं सांगत सरकारनं वेळीच आणि ठोस उपाययोजना करण्याचा ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा सल्ला.
दुष्काळ सदृश परिस्थितीत शेतकऱ्यांना वेळेवर मदत देता यावी यासाठी सरकार आचारसंहिता शिथिल करण्याची मागणी आयोगाकडे करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. पुणे अपघात प्रकरणी विशाल अग्रवालसह सर्व 7 आरोपींना 7 जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी. डोंबिवली स्फोटातील मृतांची संख्या 13वर पोहोचली. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. मुख्य आरोपी मलय मेहता आणि मालती मेहता ताब्यात. अखिल भारतीय नाट्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी आणि ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जाहीर. FTIच्या विद्यार्थ्यांकडून निर्मित Sunflower were the first one to know या लघुपटाला कान चित्रपट महोत्सवात ला सिनेफचा प्रथम पुरस्कार. आणि IPL cricket स्पर्धेत पात्रता फेरीतल्या दुसऱ्या सामन्यात राजस्थान रॉयल्सचा सनरायझर्स हैदराबाद विरोधात नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.